माझी दोन अडीच वर्षाची पगार मी त्या मालकाकडे ठेवली आहे.
हां, कशामुळे ठेवली होती नेमकं?
घर बांधायचं म्हणून ठेवली होती.
त्यावेळेस रेल्वे जो चालक असतोय किंवा तो चालवणार असतोय त्याने कुठलं असं पाणी निदर्शनास आणून दिलं का बाबा कुठे काय संदर्भ?
म- मुंबईला जात नव्हतो न जर गृहमंत्र्याचा फोन येत नव्हता तर ही आतापर्यंत आम्ही विसरून बी गेलो असतो ही.
तर ती नवनाथ आटकळे, निखिल जाधव ही माझी दो तिन्ही मुल.
हम्म, हम्म.
का तर चौरे साहेबांनी तसंच दावलं आम्हाला, एकोणतीस सेकंदाचं फुटेज दाखवलं की तुमचा मुलगा इथपर्यंत गेलेला दिसतो आणि नवनाथ आटकळे इकडे गेलेला दिसतो.
हां,
एकोणतीस सेकंदाचा आम्हाला फुटेज दावलं.
बघा नवनाथ आटकळे यांच्यासोबत आणि रेल्वे थांबवण्यात येते आणि त्याचं इतरही म्हणजे पाठीमागे आणि पुढे देखील याची सूचना दिली जाते. म्हणजे रेल्वे खूनच झाला असं का वाटलं आपल्याला?
त्याची परिस्थिती तशी दिसते ना.
हां,
का तर रेल्वेनं झालं तर त्याची अंडरवेट ही तुटाय पाहिजे बाकीच्या कापडासंग. कापड एक ही अंगात
काय अटकळे ते शिंगण मामा म्हणून आहेत, त्या मुलीने दाखल केलं मग कळलं.
बर, त्यांनी दाखल केले
हम्म.
हे काय ती पीसी घ्यायच्या सोडून एम सी आर घेतला गोडके साहेबांनी.
ते पोलीस स्टेशनने
हां,
त्यांनी मला फोन केलता की मी मम्मी जेव्हा येणार आहे माझा स्वयंपाक कर. मी स्वयंपाक करून त्याची वाट बघत बसली, पण तो
पोक्सो कुठं दाखल झाला आहे? शहरला. आमची केस कुठं होती? हं, तालुका पोलीस स्टेशनला.
तालुक्यात.
मग ह्या पोलिसांनी तर आई वडिलांशी तर कॉन्टॅक्ट करायला पाहिजे होतं की.
हे दोन आरोपी फरार आहेत, ते का सापडाय नाही वाटतं?
अहो ही राजकीय वलय आहे मांडवेचं. राष्ट्रवादीचा नेता आहे तो संदीप मांडवे.
कोण ते? संदीप मांडवे यांचं करायचं असं की
शिंगण हा कॉन्ट्रॅक्ट बेसवर सिव्हिल म्हणजे आपल्या कॉटेज हॉस्पिटलला आहे डॉक्टर म्हणून.
पंढरपूर पंढरपूर रुग्णालय.
गोट्या कामाला ये नाही म्हणून त्यांनी माझ्या पाया पडून गोट्याला नेलं आणि त्यांना म्हणले, मला म्हणले की ते गोट्या कामावर असल्याशिवाय आमची एक वायर सुद्धा घरनं हालत नाही. तुमच्या गोट्याच्या पायात लक्ष्मी आहे, तुमचा गोट्या आमच्या कामावर पाठवत आहे. माझ्या पाया पडून त्यांनी मुलगा नेलाय आणि माझ्यापासून मुलगा कामावर नेलेला आहे.
ते फुटेज म्हणजे असं आहे, कुणी जरी बघितलं ती ही घटना तर रेल्वे ॲक्सिडेंट झाल्यावर अशी घटना म्हणजे असं त्याचं अस्ताव्यस्त पडत.
हा हा
असं का होतंय गरिबाच्या मुलावर अन्याय? पोटासाठी मुलं माझी काम करत होती ना.
गेल्या महिन्यापूर्वी म्हणजेच पंधरा तारखेला तारापूर येथील अभिषेक कदम हा सव्वीस वर्षाचा युवक आपल्या कामानिमित्त बाहेर गेला, पण तो परतलाच नाही. या संदर्भात आपण सविस्तर माहिती देखील दिली होती. त्याच अनुषंगाने मी आज तारापूर येथील अभिषेक कदम यांच्या घरी आहोला आहोत. नेमकं अभिषेक सोबत नक्की असं काय घडलं की त्याची हत्या झाली असल्याचा आरोप अभिषेक यांच्या आईवडिलांनी केला गेलाय. संशयित आरोपींवर तसा खुनाचा गुन्हा देखील झाला आहे. यामध्ये दोन आरोपी सध्या फरार आहेत. नीतीचा खेळ कसा आहे पहा. जर अभिषेक आज असला असता तर आज त्याच्या घराचं बांधकाम सुरू झालं असतं. घराची परिस्थिती तशी हालाकीचीच. तो घरी असे देखील येतोय सांगितलं होतं की माझ्या मालकाकडे म्हणजे मी ज्या ठिकाणी काम करतोय त्या मालकाकडे अडीच ते तीन लाख रुपये असल्याचं देखील त्याच्या त्यांनी कॅलेंडरवर देखील नोट केलं होतं.
आणि ते पैसे दिले की आपण आपल्या घराचं बांधकाम करूया. आता माझ्या पाठीमागं जे समोर इकडे जे घर दिसत आहे ते अभिषेक यांचं आहे. आणि आता माझ्यासोबत अ, अ, काही गोष्टी आपण विचारून घेऊया. त्यांचे आई वडील आता माझ्यासोबत आहेत. अ, आपलं नाव सांगा आपलं.
अशोक नारायण कदम.
काय घडलं त्यावेळेस अभिषेक इथून जाण्यापूर्वी? पंधरा तारखेला म्हणजे बरोबर आज एक महिना झालाय.
काय नाही, नेहमीप्रमाणे कामावर गेला.
किती वर्षापासून काम करत होता तिथे?
सात आठ वर्ष झाले.
सात आठ आठ वर्ष झाले. या सात आठ वर्षामध्ये असं काय प्रकार घडलं होतं की अभिषेक?
काय काही जाणवलं नाही, काय कल्पना नाही कुठल्याही गोष्टीची.
हम्म.
त्या मालकाने बी काय आपल्याला म्हणलं नाही की बाबा असं की तसं.
बर.
हां
म्हणजे अभिषेक हा कामानिमित्त रोज जायचा यायचा, असं काय घडलं का बाबा गेला मला सांगितलंच नाही आला, असं काय त्यावेळी कुठली?
हां, रोज जायचा यायचा, तसं काय नाही.
बर.
हां,
काय घडलं नेमकं त्या दिवशी?
काहीच कल्पनाच नाही की बाबा असं घडलं असं.
हा,
हां, संध्याकाळी दहा वाजता फोन केला, जेवायला घरी येतो म्हणून सांगितलं.
म्हणजे आज आज पंधरा तारीख आहे, पंधरा तारखेलाच आज फोन केला की येतोय घरी म्हणून दहा वाजता.
संध्याकाळी. हां, आज महिने संध्याकाळी. हां हां,
नेहमीसारखं फोन करायचा म्हणजे?
नाही, संध्याकाळी फोन असायचाच का जेवायला येतो न येतो.
हां हां हां.
हां, त्याप्रमाणे संध्याकाळी फोन केला, तुझं काय जेवायला येतो म्हणला, पण आलाच नाही.
बर.
हां, बोलणं नाही.
त्याच्यानंतर बोलणं झालं नाही आपलं
सकाळपारी त्याचा मोबाईल बंद होता.
सकाळी?
आठच्या दरम्यान फोन लावला तर त्याचा मोबाईल बंद होता.
हम्म. कसं कळलं हा अभिषेकचा मृत्यू झाला हे कसं कळलं आपणाला?
ती आमची एक गाडी होती अशोक लेलँड बडा दोस्त, त्याच्याकडे भाड्याने नेलती. ती गाडी आणाय गेल्यानंतर अमोल अटकळे म्हणला की गाडी त्यानंच काल नेली.
हा अमोल आटकोळे म्हणजे हा मालक, म्हणजे डीजे जिथे ठिकाणी ऑपरेटर कर, नवनाथ आटकळे यांचा पुतण्या म्हणजे अमोल आटकळे.
हां, नवनाथ अटकळ्याचा पुतण्या. हां, ते दो हां, त्यानं गाडी कालच गोट्यात नेली म्हणून सांगितलं.
हा हा.
गाडी गोट्यात नेली म्हणून सांगितलं. नंतर परत मी
मग तुमच्या अभिषेक यांचं आपण एक करूया, अभिषेक यांचं टोपण नाव गोट्या होतं.
गोट्या, हां गोट्या, हां हां.
हा हा, म्हणजे क्लिअर झालं. हा
मग मी परत अविनाशला फोन केला, थोरल्या मुलाला, लगा असं असं म्हणते ती.
हा
मग ह्या मुलानं परत अटकळ्या नवनाथला फोन केला आणि विचारलं तर त्यानं सांगितलं जाधवाच्या घरी गाडी आहे म्हणून.
हा. हम्म. हे जाधव कोण?
काय त्याचं नाव, निखिल जाधव, दुसरं एक त्याचं नाव आहे, त्यांच्या घरी होती गाडी भेटली की.
गाडी भेटली का तिथं?
मग आम्ही तिथे गेलो तर गाडीला चावी नव्हती, त्याच्या घरी बी कोण नव्हतं.
बर बर.
मग दुस त्यानं परत मी फोन केला मुलाला, मुलानं परत सांगितलं, त्याला विचारलं तर ते मला पाठवून देतो चावी कोणापाशी.
हा
मग दोन मुलं आली कोण तर गाडीवर, त्यांनी नाव विचारलं तुम्हीच का अविनाशचं वडील, तर म्हणून होय म्हणल्यावर ती चावी दिली आणि माघारी गेली.
हा. म्हणजे अभिषेकचं घटना काय नेम कशी घडली आणि तुम्हाला केव्हा समजलं?
ती गाडीवरनं शंका येत गेली, त्याची बी गाडी घेऊन गेलाय मला. मग त्याची बी गाडी भोसले चौकात घालली मग गावली म्हणून परत त्यानं सांगितलं अटकळ्यानेच.
बर. हा
मग ती गाडी गावती, ही गाडी इकडं लावतोय, ह्यामुळं आम्हाला शंका आली थोडी.
हा. बर.
मग आम्ही सतरा तारखेला मिशिंग केस दिली संध्याकाळी.
सतरा तारखेला.
हां, सोळा दिवस आम्ही इकडे तिकडं हुडकलं, बघितलं कुठं पाहुणं रावळं इष्ट माहीत तर.
हा, म्हणजे सोळा तारखेला.
हां, सोळा तारखेला.
हा.
आणि सतरा तारखेला बघितलं, मग काही सापडाचा विषय दिसेना.
तर ह्याच्यामध्ये एक असं आहे की ती मिसिंग केस झाल्यानंतर देखील अभिषेक यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता.
तो बावीस तारखेला केला त्यांनी.
तो बावीस तारखेला झाला, गुन्हा दाखल झाला.
हां,
मग अभिषेक एकंदरीत या बावीस तारखेमध्ये आणि सोळा तारखेच्या मध्ये तुम्हाला कधी काय कळलं का अभिषेक कुठं आहे, नेमकं काय आहे?
काय नाही, काय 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 काही नाही, काही नाही, काहीच कळलं नाही.
बर, मग पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस तुमच्या चौकशीसाठी आले होते का?
आले नाहीत कोणी, काही विचारलंही नाही आम्हाला.
यामध्ये एक विशेष आहे की पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी, खरं तर हे प्रकरण असं आहे की पोलिसांनी तात्पुरतं जाणीवपूर्वक लक्ष देऊन त्यांनी आई वडिलांना कमीत कमी विचारण्याचा देखील प्रयत्न केला नाही, हे देखील तेवढीच गोष्ट महत्त्वाची आहे. का पोलिसांनी तुम्हाला फोन काय विचारलं नाही, काय नाही?
काय काय विचारलं नाही, काही नाही.
नाही, काय विचार नाही.
हां,
हां, ते गुन्हा दाखल झाला आहे अशी कल्पनासुद्धा आम्हाला दिली नाही त्यांनी.
बर.
हां, येऊन बाबा तुमच्या मुलावर गुन्हा दाखल झाला आहे असं तसं काही नाही.
हवे पोस्को गुन्हा दाखल झाला कधी कळलं तुम्हाला हे?
आम्हाला कोर्टात म्हणजे असं बाहेर न कळलं
हां, मग गेल नंतर पोलिसांकडे गेलता का तुम्ही?
नाही, आम्ही त्यांच्याकडे गेलो नाही.
आणि मिशिंग कंप्लेंट दिली होती ना
आम मिशिंग कंप्लेंट.
काय म्हणताय? पुढे या जरा, इकडे पुढे या.
आपण, मिशिंग कंप्लेंट दिली होती ना, तिथले तिथले ते चौरे पोलिसांनी आम्हाला सांगितलं, चौरे पोलिसांनी सांगितलं पॉक्सो दाखल धोका जा दाखल झाला म्हणून सांगितलं.
हां, या पुढे या, पुढे या. हां, कॉन्स्टेबल आहेत. हां, पोस्को दाखल झालाय म्हणून. बर, मग तुम्ही त्यानंतर मग कुणाशी चर्चा वगैरे केली पोलीस स्टेशनमध्ये, काय काय कसं?
दुसरं काय नाही. नाही, आम्ही ती शहराला तर कोणा दाखल झाला
बरं, हे क- कुणी दाखल केलं हे तर माहीत पडलं?
ती हिने दाखल केलेलं ते ह्याच्यावर काय अटकळे ते शिंगण मामा म्हणून आहेत, त्या मुलीने दाखल केलं मग कळलं.
बर, त्यांनी दाखल केलं. मग त्याच्यानंतर पुढं काय घडलं?
कुठं काय कोण चौकशी करायला नाही, काय नाही. सत्तावीस तारखेला हे आम्हाला असं म्हणजे रेल्वेचे फुटेज दाखवलं.
मग रेल्वे पण
हां, आणि रेल्वेचे फुटेज म्हणजे असं आहे, कुणी जरी बघितलं ती ही घटना तर रेल्वे ॲक्सिडेंट झाल्यावर अशी घटना म्हणजे असं त्याचं अस्ताव्यस्त पडतंय असं होऊ शकत नाही.
हां हां
आम्ही बाकीचे रेल्वेचं बघितलं फोटो वगैरे तर असं होत नाही, ते डायरेक्ट कटिंग होते, असं तुकडं उभं हे होत नाही.
मग अभिषेकचं कुठं वगैरे त्याचं शरीराचं तुकडे वगैरे कुठे झाले नव्हते का?
झालेत की पाय तोडलेलं त्याचं, एक हात तोडलाय.
हां, मग ते रेल्वेमुळं झालंय का कसं?
रेल्वेमुळे झालेलं लगेच कळतं की तिथंच चिटकून पडतं रुळा रुळापाशी रेल्वेनं झालेलं, इतरेनं झालेलं वेगवेगळं पडतं, हे वेगवेगळं पडलेलं होतं.
बर, हां, नाही त्याचा चेहरा व इतर अवयव वगैरे काय, फक्त पायच कटिंग झालते का दुसरे?
एक पाय आणि एक हातच कटिंग झालं त्याचं, आणि डोक्याला लागलेलं इथं पूर्ण सगळं हे झालेलं होतं, डोकंच फक्त इथनं असं वर डोकं पूर्ण गेलेलं आहे.
बर, याच्या डोक्याला कुठे किंवा बर. विशेष म्हणजे रेल्वेच्या हे घटना सकाळी झाली की संध्याकाळी?
रेल्वे पोलीस पहाट झाली, पहाट म्हणजे पंधरा तारखेच्या रात्री.
पहाटे. तुम्ही एक विशेष आहे की तुम्ही ते सी सी टी व्हीमध्ये ते त्या टायमिंग काय आहे त्याच्यामध्ये, ते अभिषेक दिसतंय टायमिंग काय?
आणि
अं, अभिषेक दिसतोय ते टायमिंग आहे चार वाजून सत्तावीस मिनटं आणि रेल्वे स्टेशनमधनं रेल्वे बाहेर पडायचं टायमिंग आहे त्या दिवशीचं अं, त्या निजामुद्दीन एक्सप्रेसचं पाच वाजून तीस मिनटाचं.
बर, हां
तर ह्याच्यामध्ये जो एक तास दहा मिनटाचा गॅप आहे ना तो संशयास्पद आहे.
हां, बर.
आणि तो ज्या कॅमेऱ्यापर्यंत दिसतोय ना त्या कॅमेऱ्यापर्यंत तो पूर्ण कपडे बूट वगैरे घालून लंगत चालायला दिसतोय.
म्हणजे पंढरपूरमध्ये सी सी टी व्ही लावण्यात त्याच्यामध्ये तो दिसतोय कॅमेरा चाललेला असं वगैरे, म्हणजे इकडे गेलेला दिसतोय.
आपल्या
मग त्याच्यानंतर जे घटना घडली त्याच्यानंतर कपडे होते की नव्हते?
नव्हते. ज्या टायमाला आम्हाला पोलिसांनी त्याचे सी सी टी व्हीमध्ये फोटो दावले ते फोटो, त्याच्यामध्ये त्याच्या अंगावर कपडे नाहीत, फक्त अंडरपॅन्ट वगैरे आहे, पण त्याच्या अंडरपॅन्टला काही झालेलं नाही.
हां हां, बर.
मग माझं मत काय आहे, ते ज्या जिथं त्याचा सी सी टी व्हीचा एंड झाला आहे ना, दिसतोय ना, तिथून रेल्वे रुळाचं अंतर एक शंभर मीटर अंतर आणि ह्या दोन्हीमधलं टायमिंग पण आहे एक तास दहा मिनटाच्या आसपास.
हां. हां. हां.
मग हे संशयास्पद कुठं टायमिंग आहे.
बर.
आणि हे झालं सोळा तारखेला पहाटेच. मग ह्याच्यानंतर ज्यावेळेस आम्ही न्याय इथं जरा दखल घेणार म्हणून मुंबईला गेले, मुंबईवरून रा गृहराज्यमंत्री
नाही, आपण त्याच्यावरती येऊया, आपण तो राहिला भाग वेगळा. ज्यावेळी रेल्वेने ज्यावेळेस अपघात होतोय त्यावेळेस रेल्वे जो चालक असतोय किंवा तो चालवणार असतोय त्याने कुठलं असं पा निदर्शनास आणून दिलं का बाबा कुठे काय संदर्भात?
नाही, रेल्वे ड्रायव्हरचा असा कोणताही रिपोर्ट नाही की बाबा माझ्या पुढे कोण असा इसम येऊन ॲक्सिडेंट झाला वगैरे म्हणून असा कोणताही रिपोर्ट नाही.
कसं आहे, रेल्वे हा तर मनुष्य हे झालेला आहे तिथे एखादा प्राणी जरी आडवा आला तर त्या ठिकाणी रेल्वे थांबवण्यात येते आणि त्याचं इतरही म्हणजे पाठीमागे आणि पुढे देखील याची सूचना दिली जाते, म्हणजे रेल्वे जो चालक असतो त्यानं. पण त्यावेळेस मात्र रेल्वे चालकांनी कुठलाही असा घात झाला नसल्याचं देखील आता सांगत आहेत. काय म्हणलं?
त्या रेल्वे ड्रायव्हरने असं कुठलाही तिथं नोंदवलेलं नाही की बाबा माझ्या पुढे ॲक्सिडेंट झालेला आहे किंवा माझ्या पुढे कोणतं आलेला आहे आणि ते रेल्वेने ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून, असं कुठेही नोंदलेलं नाही.
बर. त्या तुम्ही संपर्क साधला होता का त्या रेल्वेचा?
हो, संपर्क संपर्क साधला. रेल्वेचे दोन हवालदारांना आम्ही भेटलो. त्यांनी काय सांगितलं, आमच्या चावीवाल्याला हा मृतदेह आढळून आला. सकाळी जो चावीवाला जो पिना ठोकत जातो ना रेल्वे रोड असते ते ते पिना ठोकतो आणि त्या चावीवाल्याला तो मृतदेह आढळून आला आणि त्यांनी तो मृतदेह परत कलेक्ट करून खाली कॉटेजला ह्याला नेला पी एमसाठी.
हां हां हां. बर बर. हां, पी एम झाला का पण?
पी एमचा रिपोर्ट पाहता आणि बॉडीचं स्ट्रक्चर पाहता असं वाटतं की पी एम न करताच ते हे केलं असेल आणि त्यांनी जे दिसते ना त्याच्याच अनुषंगाने पी एम रिपोर्ट तयार केला आहे.
तुम्हाला असं का वाटलं की पी एम रिपोर्ट चुकीचा केला?
कारण बॉडी बेवारस म्हणून नोंदली गेली ती. जर बॉडी सोळा तारखेला पी एमसाठी गेली असेल तर आत्ता ह्याच्या त्यांच्या सांगण्यानुसार तीन दिवस बॉडी ठेवली जाते, पण त्यांनी तीन दिवस ठेवली नाही.
हां
ती बॉडी सतरा तारखेला संध्याकाळी त्यांनी आपली लिंगायत स्मशानभूमीमध्ये दफन केली.
हां
आणि जो पी एम रिपोर्टमध्ये आहे तो काय हेड इंजरी वगैरे दिलेला आहे ना, मग ते आहे डोकं फुटलेलं ते आहे तेच त्यांनी असं वरच्यावर दिलं आहे.
हां
बरं, ते बेवारस बॉडीचं जर तुम्हाला पी एम करायचं तर त्याचं व्हिडिओ शूटिंगमध्ये करायला अपेक्षित होतं तसं.
हां, म्हणजे हे करताना, म्हणजे हां, पी एम करताना.
हां हां बॉडी पी एम करताना असं त्यांनी कुठल्याही व्हिडिओ शूटिंग वगैरेमध्ये काही केलेलं नाही. बेवारस बॉडी तीन दिवस ठेवायला पाहिजे होती, त्यांनी तीन दिवस ठेवलेली नाही. त्यांनी चोवीस तासात ते तीस तासात त्याचं लगेच दफन करून टाकलेले आहे.
बर. मग ह्याचे कुठं त्या हॉस्पिटलने पोलिसांना हे कळवलं होतं?
नाही, आम्हाला हॉस्पिटलकडनं तसं काहीच बी माहिती भेटलेली नाही.
हां
आम्हाला माहिती कुणाकडूनच भेटलेली नाही. आम्ही ज्यावेळेस त्यांना बाबा विचारणा केली आमचा मुलगा अजून कसं काय गावना, दहा पंधरा दिवस होत आले आता म्हणल्यानंतर अठ्ठावीस तारखेला सत्तावीस तारखेला आम्हाला नितीन चौरेंनी फोन केला चार वाजता आमच्या चुलत्यांना की या अशा अशा रेल्वे स्टेशनला म्हणजे या म्हणून नुसतं बोलवलं.
हां हां हां.
तिथं गेल्यानंतर त्यांनी आम्हाला ते फुटेज दावले आणि ते फुटेजनुसार आम्ही आमच्या काय मित्रमंडळींनी किंवा त्याच्या मित्रमंडळींनी ती ओळखल्यानंतर आमची खात्री झाली बाबा ही आमचा भाव आहे म्हणून.
बर. एकंदरीत हा सगळा प्रकार घडला आहे. त्यानंतर गुन्हा तुम्ही खूनच झाला असं का वाटलं आपणाला?
त्याची परिस्थिती तशी दिसते ना.
हां.
का तर रेल्वेनं झालं तर त्याची अंडरवेट ही तुटाय पाहिजे बाकीच्या कापडासंग. कापड एक ही अंगात म्हणजे असं कुठं तर तुटून बनेल तर तुटून अडकाय पाहिजे की रेल्वेनं झाला घासत वाढला म्हणलं तरी असं म्हणजे काढल्यासारखे कापड आहे.
हं. हं.
शर्ट काढलाय, पॅन्ट काढली, बनेल काढलाय, मग अंडरवेटच तेवढी आहे आणि ती बी व्यवस्थित आहे, घसरून नुसती इकडे इकडे नाही.
बर.
रेल्वेनं झालं म्हणल्यावर ती फटफटच जायला पाहिजे.
बरं, हे हे सगळं प्रकरण झालं, पोलिसांचं नेमकं काय सांगण्यात आलं?
पोलिसांनी आम्हाला पंढरपूरच्या तर दखलच घेतली नाही. आम्ही जवळजवळ नऊ वाजल्यापासून साडेचार पाच वाजेपर्यंत पंढरपूर पोलीस स्टेशनला होतो.
म्हणजे संध्याकाळी नऊ ते पहाटे चार पाच वाजेपर्यंत.
हां, पाच वाजेपर्यंत तिथं नाही घेतली.
मग याच्यामध्ये दखल कोणी घेतली नाही आहे. मग कोण कोण होते याच्यामध्ये?
गोडके पी आयने बी आपल्या त्या टायमाला नोंद घेतली नाही, ही केस घेतली नाही. तुम्ही रेल्वे पोलीस कुर्डवाडीला जावा म्हणून सांगितलं.
हां हां. मग ते कुर्डवाडी पोलिसांकडून प- रेल्वे पोलिसांकडून काय सांग हं, काय म्हणणं आलं त्यांचं?
आम्ही नंतर दुसऱ्या दिवशी परत दुसऱ्या दिवशी आम्ही कुर्डवाडी पोलीस स्टेशनला गेलो. ते बी असेच पहिल्यांदा उडवडीच करत होते की असं तुम्ही पंढरपूर पोलीस स्टेशनलाच द्या.
हं. मग हे दाखल कसं काय झालं? मग हे आरोपी आता द- सध्या तर आता दोन आरोपी आहेत का ह्याच्यामध्ये?
पण त्यांनी आमची केस तीस तारखेला दखल करून घेतली, दाखल करून घेतली रेल्वे कुर्डवाडीने.
हे दाखल कसं घेतलं हे
कुर्डवाडी पोलीस स्टेशनने घेतली परत.
रेल्वे पोलिसांनी?
हां, रेल्वे पोलिसांनी.
बर. आणि तिथून परत झिरो ह्याच्याप्रमाणे इकडे ट्रान्सफर करण्यात आलं.
हां, त्यांच्या ह्यानं इकडं वर्ग केली. हां हां
बर. मग ते तुम्ही मुंबईला गेल्यानंतर पण मुंबईला भेटीगाठी झाल्या, मुख्यमंत्र्याशी भेटणं पण झालं होतं तुमचं, पण काही भेटणं झालं नाही.
हां
नंतर तुम्ही अं, यांच्या कदम यांच्याकडे गेला, गृहराज्यमंत्र्यांच्याकडे, काय नेमकं काय मागणी केली तुम्ही तिकडे?
गृहराज्य मंत्र्याला भेटलो आणि त्यांनी एस पी साहेबाला सांगितलं. आम्हाला आमचा मुलगा मिळावा ही आमची अपेक्षा होती, दुसरं काय.
हं. मग त्यावेळेस अभिषेक यांचा पत्ता लागला नव्हता.
लागला नाही. एकवीस तारखेला आमची गृहमंत्री साहेबांची भेट झाली, त्यांनी एस पी साहेबाला सांगितलं आणि नंतर ह्यांनी खालच्या पोलीस स्टेशन शहर पोलीस स्टेशनने बावीस तारखेला मुलावर पोस्को दाखल करून घेतला.
हां. उलट मुलावरती पोस्को दाखल झाला.
पोस्को दाखल केला का तर ही मिली बघत आहे सगळी पोलिसांची, का तर ह्यांना सगळं कल्पना आहे. त्यांनी एस आम्ही जर मुंबईला जात नव्हतो न जर गृहमंत्र्याचा फोन येत नव्हता तर ही आतापर्यंत आम्ही विसरून बी गेलो असतो ही की कुठं तर गेलाय.
हं, हं.
का तर चौरे साहेबांनी तसंच दावलं आम्हाला, एकोणतीस सेकंदाचं फुटेज दाखवलं की तुमचा मुलगा इथपर्यंत गेलेला दिसतो आणि नवनाथ अटकळे इकडे गेलेला दिसतो.
हं. हां.
एकोणतीस सेकंदाचं आम्हाला फुटेज दावलं, त्यांची मेसेज दावली.
मग गा नवनाथ अटकळे यांच्यासोबत कोण कोण होतं गाडीवर? बर.
हां, ते हां ते तिकडे गेलेला धावतात बँकेपासून, आमचा मुलगा इकडे गेलेला.
त्यामध्ये त्यांच्या व्हिडिओमध्ये मग चित्रपट दिसतेच तिकडे. आणि हा इकडं
एकोणतीस सेकंदात एवढं धावलं, त्याच्या आधी कोण गेलंय काय आलंय परत कोण गेलंय काही आम्हाला परत धावलेलं नाही.
हे चार नावं आपण दाखल केले जातात आरोपी म्हणून.
हां,
ह्या आरोपींची नावं आपल्याला कशा पद्धतीने कळले गेले?
फोस्कोमध्ये शिंगण हे केलंय त्या मुलीचा मामा, मुलीचा मामा शिंगण.
शिंगण कोण आहेत? मुलाच मुला. बर.
पोस्कोमध्ये आम्हाला हे काहीच कल्पना नव्हती की कोण आहे की काय आहे.
हां.
पोस्कोमध्ये त्यांनी मुलीच्या मामानं बाबा मुलं असं आणि त्यांच्याच घरी झालेलं आहे हे भांडण, म्हणजे काय झालेलं त्यांच्या घरी आलता म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
बर. हां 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 हां.
हां, ते बी आधी आम्हाला काय कल्पना दिली नाही की बाबा असं तुमचा मुलगा आलता की केलता.
हम्म.
ज्या टायमाला परत
बरं, आता कोर्टात काय चालू आहे नेमकं? आता कोर्टात दाखल
कोर्टात आता काय पी आय साहेबांनी तर मध्ये हे काय ती पी सी घ्यायच्या सोडून एम सी आर घेतला गोडके साहेबांनी.
ते पोलीस स्टेशन.
हां, मग आता त्यांनी एक अर्ज टाकलाय जामीनला शिंगणचा.
हां,
हां, आता ते उद्या सतरा तारखेला त्यांचं पोलिसांचं काय मागवले का काय ते आता उद्या कळेल.
बर. पण आता दोन आरोपी फरार आहेत असं आहे की
पण शिंगण शिंगण हा कॉन्ट्रॅक्ट बेसवर सिव्हिल म्हणजे आपल्या कॉटेज हॉस्पिटलला आहे डॉक्टर म्हणून.
पंढरपूर पंढरपूर रुग्णालय आपलं.
हां, त्यामुळं आमचं त्याच्यावर संशय आहे की त्यांनी आमच्या या मुलाचं पी एम केलेलंच नाही का तर तो डॉक्टरच आहे एक.
हां हां.
हां, हे सगळी मिलीभगत होऊन आमचं सगळं म्हणजे दडपण केलेलं आहे, कुठलाही आम्हाला असं हे केलेलं नाही.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. काय आता काय कसा प्रकार घडतोय हा? पोलीस एकीकडे लक्ष देतील ना देतील ते एक भाग वेगळा राहिला.
आम्हाला काय नाही, न्याय पाहिजे, बाकी काय विषय नाही.
हम्म.
न्याय मिळणं महत्त्वाचं. जर तुम्ही असं मग इतर गोष्टीत तुम्ही काय तर इकडे तिकडे करत असाल तर ती जनता मान्य करेल, पण एका खुनासारख्या गुन्ह्यात जर तुम्ही जर लोकांचं असं जर खेळत असाल जीवाशी तर पोलिसावर विश्वास जनतेचा राहायचा नाही.
आता हम्म. आता एक बरोबर आज एक महिना होतोय, महिन्यानंतर आता तुम्ही दाखल जेव्हा केले तुम्ही आता ते एवढे दिवस आता दोन आरोपी देखील फरार आहेत.
दाखल करून आता कंप्लेंट किती दिवस, तीस तारखेला सोळा दिवस झाले तरी अजून दोन आरोपी फरार आहेत.
हां,
एवढं म्हणजे पोलीस यंत्रणा काय का कुचकामी आहे का बाबा त्यांना तीच पकडू शकत नाही ती म्हणायला?
तुम्ही या संदर्भात पोलीस अधीक्षक ग्रामीणचे त्यांच्याकडे भेट घेतली होती?
एस पी साहेबांची भेट झाली ना, ते दोन चार दिवसात आम्ही पकडू म्हणले होते त्यांना, पण तसं आज आज दहा दिवस झाले, एकादशीच्या दरम्यान आमची त्यांची भेट झाली सात आठ तारखेला.
हां. हम्म. कशामुळं हे काय नेमकं हे दोन आरोपी फरार आहेत ते का सापडा नाहीत वाटतं?
अहो, ही राजकीय वलय आहे मांडवेचं, राष्ट्रवादीचा नेता आहे तो संदीप मांडवे.
कोण ते संदीप मांडवे यांचं. बर.
हां, मग त्यांचं त्यांच्या ह्यानं काय होत असेल तर आम्ही तर काय, आम्ही गरीब माणसं आहे.
एवढं होऊन बी आता न्याय मिळेल असं वाटतं आपणाला?
अजून दोन अजून तर काय म्हणजे ते आता दोन आरोपी आज पंधरा दिवस झालं, तीस तारखेला केस म्हणजे हे झाली, एफ आर झाली ती खुनाची, पण अजून ती दोन आरोपी फरारच आहेत. त्यांचं मंत्र्याचा मुलगा वरच्यावर कनेक्ट होऊन त्याला सुखरूप उतरलं जातं. ती कुठला खोकोवाला घेतला कुठं प्रयाग प्रयागराजमध्ये जाऊन तिथं आणि ती कुठं तिथं गाव लगेच ती म्हणजे बसमधनं उतराय आधी तिथं आट एवढी यांची यंत्रणा असताना ही दोन आरोपी ह्यांना पंधरा दिवस कसं सापडत नाहीत, एवढी यंत्रणा ह्यांची सहज असताना.
हम्म. सत सत सतीश खोके, सतीश उर्फ खोके. हा, न्याय भेटेल ती अपेक्षा आहे.
आता तेवढीच अपेक्षा न्याय भेटेल वाटतं, म्हणजे भेटावा यांनी काही जर करून आम्हाला न्याय द्यावा एवढीच अपेक्षा.
काय म्हणतात, तपास योग्य दिशेने चालू आहे
नाही, तपास योग्य दिशेने नाही चालू.
का?
का मग पंधरा पंधरा दिवस लागते का आरोपी पकडायला काय तेव्हा?
पंधरा पंधरा दिवस कुठलं असं लगे पोक्सो दाखल केल्यानंतर कमीत कमी आम्हाला विचारणं तर व्हायला पाहिजे होती यांच्याकडून, बाबा तुमचा मुलगा कुठं आहे काय हे तर चौकशी. पोक्सो कुठं दाखल झाला आहे शहरला, आमची केस कुठं होती तालुका पोलीस स्टेशनला.
तालुक्यात
मग ह्या पोलिसांनी निदान आई वडिलांशी तर कॉन्टॅक्ट करायला पाहिजे होतं की तुमच्या मुलांना असं असं केलंय मुलीला, अजिबात घडलं नाही.
असं गाडी घडलं नाही.
मग काय चालू आहे मग? अजिबात योग्य दिशेने तपास नाही चालू. जर तपास चालू असतं तर योग्य हीच झालं असतं ना.
शेवटचा प्रश्न विचारतोय, आपली भूमिका काय आहे इथून पुढची काय भूमिका असणार आहे?
आमची भूमिका काय, आता आम्ही उद्या एकोणीस तारखेला एस पी साहेब ऑफिस पुढं उपोषण करणार आहे. त्यांना काल हां आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालू ठेवणार एकोणीस तारखेपासून.
आरोपी अटक होणे का?
त्यांना काल लेटर पाठ दिलेत, पोस्टाने पाठवलेत.
माझ्यासोबत आता अभिषेक यांची आई आहे. आई, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत? आता एक महिना पूर्ण होतोय अभिषेक यांच्या मृत्यू,
मला वाटतं की माझ्या मुलाला न्याय मिळावा.
मग आता भेटत नाही असं वाटतं का? म्हणजे असं भेटत नाही याचे
आता भेटत नाही याची हीच राहिली नाही ना. महिना झालं फिरते ते चुलत भाऊ, पंधरा दिवस महिना ना महिना फिरले पण त्याचा कुठेही तपास लागला नाही.
हा
आणि त्यांनी मला फोन केलता की मी मम्मी जेव्हा येणार आहे माझा स्वयंपाक कर.
हा
मी स्वयंपाक करून त्याची वाट बघत बसली, पण तो काय घरी परतला नाही. महिना झाला मी वाट बघते, त्याच्या एक फोनची मला अपेक्षा होती, त्यानं त्याचा फोन आलाच नाही शेवटी. याच्या मागचं कारण काय हे शोधून काढणं पोलिसांचं काम आहे ना. माझी मुलं, माझे दीर, माझे पुतणे, मालक सगळे तिथं त्या मुलाला न्याय मिळावा म्हणून पोलीस स्टेशनला जाऊन बसतेत, तर त्यांची कुणीही दखल घेतली नाही.
हा.
मग हे असं का होतंय गरिबाच्या मुलावर अन्याय? पोटासाठी मुलं माझी काम करत होती ना, मग अशा अशी मुलं घरातनं बाहेर परतली, परत घरी आली नाहीत. मग एवढं सगळं करून
हे घर आता त्यांनी ते स्व- अभिषेक स्वतः असं ते म्हटलं होतं की घर बांधायचं.
त्याच्या स्वतःची हिंमत होती. त्यांनी माझ्या पुतण्याला बोलवून घेतलं, दिरांना बोलवून घेतलं की माझी दोन अडीच वर्षाची पगार मी त्या मालकाकडे ठेवली आहे,
हा हा, कशामुळे ठेवली होती नेमकी?
घर बांधायचं म्हणून ठेवली होती.
हा हा.
मग त्यांना बोलवून, त्या दोघाला बोलवून, त्यांना ह्या बा मोठ्या भावांना बोलवून सांगितलं होतं की मी एक कुठली बाजू घेतो, तुम्ही दुसऱ्या बाजू घ्या, आपण घर तयार करू, या दोघांची लग्न करू, असं तो नेहमी म्हणत होता.
हम्म हम्म.
आणि ती म्हणला सुद्धा असं जायच्या अगोदर आठ दिवस.
हा.
हा मग एवढं हा हा आणि माझा मुलगा काय का शेती घरच्या कामानिमित्त घरी राहिला होता तो दोन महिने, पुण्याला गेला, फिरून आला.
हम्म हम्म.
तर ती नवनाथ आटकळे, निखिल जाधव ही माझी दो तिन्ही मुलं, मालक, दीर, पुतणे कुणी घरी नसताना माझ्या घरी आली, माझ्या पाया पडली की तुमचा गोट्या कामाला ये नाही, त्याला टोपण नाव गोट्या होतं, गोट्या कामाला ये नाही म्हणून त्यांनी माझ्या पाया पडून गोट्याला नेलं.
हं. हा. हा.
आणि त्यांना म्हणले, मला म्हणले की ते गोट्या कामावर असल्याशिवाय आमची एक वायर सुद्धा घरनं हालत नाही, तुमच्या गोट्याच्या पायात लक्ष्मी आहे, तुमचा गोट्या आमच्या कामावर पाठवत आहे. माझ्या पाया पडून त्यांनी मुलगा नेलाय आणि माझ्यापासून मुलगा कामावर नेलेला ही नववाच महिना आहे. पण मला अशी किंचित शंका आली नव्हती की अशी करतील आणि त्यांनीच माझ्या मुलाचा घात केलाय.
काय आता न्याय, आता काय पोलीस
त्याला न्याय मिळालाच पाहिजे. त्याची काय चुकी आहे काय नाही हे आम्हाला काही माहीत नाही. आमच्यापासून नेहमी कामावर जातो तसा तो गेलेला आहे,
घात झाला असं वाटतंय.
केलायच त्यांनी. वाटतंय नाही, शंका होती आज, पण आता पूर्ण शंका आहे की ह्यांनी माझ्या मुलाला घात करून त्यांनी रेल्वे रुळावर फेकून दिले.